नमस्कार, स्वागत आहे Sadhana's Kitchenमध्ये. आज आपण करणार आहोत दोडक्याच्या काचऱ्या. अतिशय पचायला हलकी अशी ही भाजी आहे. दोडक्याच्या सर्वप्रथम आपण वरच्या शिरा काढून घेतल्यात, तत्पूर्वी धुवून घेतलेत. शिरा काढून आपण आता याच्या काचऱ्या करून घेतोय. सकाळी घाईच्या वेळी डब्याला करण्यासाठी ही पटकन अशी भाजी. आता आपण हे काचऱ्या झालेल्या आहेत. एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये या काचऱ्या आपण ॲड करूयात. म्हणजे या काळ्या पडणार नाही. थोडंसं मी त्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं होतं. कढई आता गॅसवर तापत राहिली आपली. थोडंसं तेल आपण घालून घेतलं याच्यामध्ये. तेल जर गरम झालं की आता इथे मी जरा गॅसची फ्लेम ही मंदच ठेवलेली आहे. मोहरी घालून घेतली आहे. मोहरी तडतडती आहे. लगेच आपल्याला थोडंसं जिरं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडलं की लसूण मी इथे चिरून घेतला आहे. तसेच कढीपत्ताची पानं पण मी इथे चिरून घेतले. हे सर्व जरा आपण एकत्र करून घेऊ. गॅसची फ्लेम इथे मंदच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपण हे सर्व करणार आहोत. आता इथे बारीक चिरलेला कांदा होता तो ॲड करू. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो आणि हे सर्व मिश्रण आपण एकसारखं ढवळून घेऊया. कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये जरा चांगला परतून होस्तवर आपल्याला एक 10 सेकंद वगैरे जरा वाट बघावी लागेल. ही dodkyachi bhaaji जी आपण म्हणतो काचऱ्या केलेल्या आहेत, अतिशय चवीला आहे, उत्तम आहे. त्यानंतर पचायला हलकी आहे, आरोग्यासाठी उत्तम अशी आहे. बघा आता इथे बघतो आपण कांदा आणि टोमॅटो आपलं झालेला आहे बऱ्यापैकी. आणि आता याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. हळद झाली की मिरची पावडर ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता वापर. मी साधारण 1.5 चमचा इथे वापरलेली आहे. आणि पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घेऊ. तर मगाशी जे बाऊलमध्ये आपण चिमूटभर मीठ पाण्यामध्ये घालून ज्या काचऱ्या करून घेतल्या होत्या दोडक्याच्या, त्या आपण आता इथे घालून घेतोय. तर ही एक तुमच्यासाठी टीप असेल माझ्याकडून की ज्यावेळेस आपण काचऱ्या करतो तेव्हा वांगं, बटाटा किंवा अशा कुठल्याही याच्या सुद्धा फळभाजीच्या आपण पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे आपण काचऱ्यामध्ये काय करून घेतलेलं आहे, आधी मीठ घातलं होतं पाण्यात, इथे थोडंसं आपण मीठ पुन्हा एकदा ॲड करतोय.
आणि मिसळून घेऊया, म्हणजे सगळा मसाला आहे तो त्या काचऱ्यांना बऱ्यापैकी लागेल. दोडक्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. शिवाय वेट लॉस करायचं म्हटलं तर ही भाजी आपल्या रोजच्या आहारामध्ये असायला हरकत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात बघा. टिफिन करण्यासाठी सकाळी घाईच असते, त्यामुळे ही पटकन होते भाजी, जास्त वेळ काही लागत नाही. आता इथे आपण सगळं मिश्रण एकसारखं करून घेतलं आहे आणि एका ताटामध्ये मी पाणी वरती घेतलेलं आहे. ताटात पाणी घातलं आहे आपण आणि ते आपण झाकून ठेवतो आहे. ज्यावेळेस आपण भाजी इथे शिजवून घेतो आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये पाण्याचा आपण लवलेशही घातलेला नाही आहे. ताटावरती पाणी ठेवायचं आहे, केवळ आपण वाफेवर ही भाजी तयार करून घेणार आहे. बघा आता मी हार्डली एक 2-3 मिनिट असं ठेवलं होतं. वाफले की नाही आपण एकदा हे चेक करून बघतोय. आता हलवल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल बघा इथे की थोडासा फक्त आपण एकदा ते शिजवून घेणार आहे, म्हणजे वाफेवरच करून घेणार आहे. म्हणून आपण इथे जरा मिक्स करून हे पुन्हा मी झाकण ठेवते आहे. आणि भाजी खाली तळायला लागतही नाही कढईला. बघा आता इथे आपली भाजी ही झालेली आहे. दोडक्याच्या काचऱ्या आपल्या बऱ्यापैकी शिजवूनही झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला अजून थोडंसं एक पदार्थ ॲड करायचा, तो आहे शेंगदाण्याचा कूट. तर मी हा आधीच तयार करून ठेवला होता. 2 चमचे कूट आपण हा ॲड करतोय आणि जरा जरा आपण हलवून घेऊयात. बघूया आता भाजी मिक्स झाली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. जास्त मसाल्यांचा वापर आपण इथे केला नाही आहे. टिफिनला लहान मुलांसाठी ते वृद्धांपर्यंत आवडीने आणि चवीचवीने खातात. बघा बाऊलमध्ये काढून घेतली भाजी आपली थोडीशी. आता आपण याच्यामध्ये गार्निश म्हणून आपण कोथिंबीर बारीक चिरून ही सजावटीसाठी काढून घेतले बघा बाऊलमध्ये. इथे रेडी आहे. तर अशी आरोग्यासाठी उत्तम आणि फायदेशीर अशी असणारी ही जी dodkyachi bhaaji आहे तर हे सर्रासपणे सर्वजण करतात. तुम्ही करून बघा. शेवटी आपल्याला हेल्थही जपली पाहिजे नाही का. तर बघा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Sadhana's Kitchenला. धन्यवाद.